छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुंदरवाडी शिवारात निर्मनुष्य परिसरातील हॉटेल गॅलेक्सीमध्ये काही महिन्यांपासून सेक्स रॅकेट सुरू होते. जिल्हा पोलिसांनी सोमवारी रात्री हॉटेलवर डमी ग्राहक पाठवून छापा टाकला. त्यात परराज्यातील ५ तरुणी आढळून आल्या. हॉटेल मालक संदीप भिकाजी खाजेकर राहणार सिद्धार्थनगर याला व भावेश प्रवीण जाधव राहणार रामनगर व वेटर जब्बार निजाम यांना पोलिसांनी अटक केली.
पोलीस अधीक्षक कलवानिया यांना काही दिवसांपूर्वी गुप्त माहिती मिळाली होती. त्यांनी उपअधीक्षक पूजा नागरे, सहाय्यक निरीक्षक आरती जाधव यांना कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने डमी ग्राहक पाठवला. डमी ग्राहक आधी खाजकेरा भेटला. खाजकेरांनी चौकशी करून व्यवस्थापक भावेश जाधवकडे पाठवले. जाधवने तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल, असे आश्वासन दिले. त्यानंतर पहिल्या मजल्यावरील 101 क्रमांकाच्या खोलीत जाण्यास सांगितले. तेथे जाधवने पैशाचा व्यवहार करताच ग्राहकाने बाहेर उभ्या पोलिसांना मोबाईलवर इशारा दिला. हॉटेलच्या अन्य खोलीत पाटणा शहराची एक, सुरत व अहमदाबादच्या २, पश्चिम बंगालच्या २ अशा ५ पीडिता आढळल्या. त्यातील काही विवाहित आहेत. एजंटांद्वारे त्यांनी देहविक्री उतरल्या होत्या. हॉटेलची रचना अवैध व्यवसायासाठी होती. हॉटेलपासून आतील अंतरावर उभारले आहे. पोलिसांनी चिखलातून मार्ग काढला. ही कारवाई अधीक्षक मनीष कालवानिया, अपर अधीक्षक सुनील लांजेवार, उपअधीक्षक नागरे, PI Jadhav, अंमलदार कपिल बनकर, मंजुषा हातगंगे, सपना चरवंडे, इशाद पठाण यांनी पार पाडली. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.